Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पुनर्वसित लिंबायतवासी भोगात आहेत नरक यातना. रिपीट घ्या, चुकलंय. पुनर्वसित लिंबायतवासीय भोगत आहेत नरक यातना. 40 वर्षापूर्वी पुनर्वसन होऊनही मूलभूत सुविधांपासून मौजे लिंबायत वंचित. रस्ते नाला नसल्याने सरपटणारे प्राणी, डास वाढलेत, निमोनियाच्या साथीने गावकरी हैराण. श्री क्षेत्र माहूर तालुक्यातील माहूर शहरापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेले राष्ट्रीय महामार्गाला जोडलेले पुनर्वसित गाव मौजे लिंबायत येथे शासनाकडून कुठल्याही सुविधा मिळाल्या नसल्याने आज घडीला लिंबायत गावातील अंतर्गत रस्त्यात चिखलाचे साम्राज्य झाले असून डास आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचा प्रादुर्भाव वाढल्याने निमोनियाची साथ पसरली असून गावातील नागरिक पुनर्वसित गावाला सवतीसारखी वागणूक मिळत असल्याने विकास कामांबाबत होत असलेल्या दुजाभावामुळे दुःखी झालेले दिसत असून याबाबत कारवाई न झाल्यास उपोषणाचा मार्ग अवलंबिला जाईल, असा इशारा कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य जयकांत मोरे पाटील यांनी दिला आहे. 40 वर्षांपूर्वी पुनर्वसन झालेल्या गावात रस्ते, नाल्या, लाईट्स, पिण्याचे पाणी या सर्व बाबतीतच कुठलीच प्रगती झाली नसल्याने गावात राहत असलेल्या दोन पिढ्या अंधारात दूषित पाणी पिऊन चिखल मातीत उगत म्हाताऱ्या झालेल्या आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य जयकांत मोरे पाटील यांनी अनेक वेळा पंचायत समिती, ग्रामपंचायतला अर्ज करूनही एकाही कामाला गती दिली गेली नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत असल्याने नागरिकांनी ग्रामपंचायत व पंचायत समितीचा निषेध व्यक्त करून तहसीलदार अभिजित जगताप, गट विकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस यांनी पाहणी करावी आणि गावातील रस्ते, नाल्या, लाईट, पिण्याचे पाणी, शुद्ध पाणी यासाठी तात्काळ बनविण्याबाबत उपाययोजना करण्याची मागणी केली असून तात्काळ कारवाई न झाल्यास उपोषणाचा मार्ग अवलंबिला जाईल, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
आज गावाला जवळपास 40 वर्ष झाले पुनर्वसन करून, तरी अद्यापही या गावाला कोणताही रोड, कोणतीही नाली असं काहीही नाही. एवढा ग्रामस्थांना त्रास होतो की जाण्या येण्यासाठी, शाळेत जायचं म्हणलं तर लेकराला आणि बाया माणसाला सर रात्री खूप त्रास होतो. त्याच्यामुळे सर्व जनतेची एक कळकळीची विनंती की गावामध्ये सरपंच असून 40 वर्षे झाले तरी कुठलंही काम नाही. तरी प्रशासनाने माझी विनंती करून लवकरात लवकर दखल घेऊन गावाचं काम पूर्ण करावे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.